नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मंचर येथील डॉक्टरांचे अपहरण करून त्यांच्याकडे 20 लाखांची खंडणी मागितली. 1 लाख रुपये खंडणी उकळून त्यांच्यावर गोळीबार करून पेठघाटात डॉक्टरांना सोडून पळून गेलेल्या टोळीपैकी कुख्यात सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. प्रवीण उर्फ डॉलर सीताराम ओव्हाळ असे कुख्यात गुन्हेगाराचे नाव आहे. त्याच्याकडून एक गावठी पिस्तूल व 2 जिवंत काडतुसे असा 51 हजारांचा माल जप्त करण्यात आला आहे. कैलास काळे हे 4 मार्च रोजी मोटारसायकलने जात असताना एका चारचाकी गाडीने त्यांना धडक देऊन खाली पाडले. त्यानंतर त्यांचे अपहरण करून निघोटवाडी परिसरात नेले. तेथे जबर मारहाण करून 20 लाख रुपयांची खंडणीची मागणी केली. 1 लाख रुपयांची खंडणी घेऊन आरोपींपैकी एकाने डॉक्टरांना जीवे मारण्याच्या उद्देशाने गावठी पिस्तुलातून गोळी झाडली होती. त्यानंतर डॉक्टरांना पुणे नाशिक महामार्गावरील पेठ घाटाचे जवळ सोडून ते पळून गेले होते. हा गुन्हा गंभीर असल्याने पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपास करण्याच्या सूचना दिल्या. पोलिसांनी मुख्य आरोपी पवन थोरात याला अटक केली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.